वाळू माफियांनी टॅक्टर घातले थेट तहसीलदारांच्या वाहनावर महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू वाळू चोरी रोखण्यासाठी महसूलचे पथक गस्त घालत असताना एका वाळूने भरलेल्या टॅक्टरने महसूलच्या पथकाच्या वाहनाला जोरदार धडक दिली यात सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही मात्र वाळू माफियांनी चक्क तहसीलदारांच्या वाहनाला धडक देऊन कारवाईमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे खळबळ उडाली आहे आज दुपारी चार ते पाच अधिकारी कर्मचारी हे वाडू चोरी रोखण्यासाठी गस्त घालत होते पथकाने शहरातील खेडी आव्हाने रोडवर वाळूने भरलेले टॅक्टर पकडले हे वाहन जमा करण्यासाठी तलाटी यांनी तहसीलदार यांचे वाहन बोलवले होते तहसीलदार यांचे वाहन आल्यावर या ठिकाणाहून टॅक्टर जमा करण्यासाठी नेत होते तेव्हा टॅक्टर चालक हे वाहन पळून घेऊन जात असताना टॅक्टरने तहसीलदार यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली सुदैवाने ही गाडी उलटी होता होता वाचली या धडकेत कोणीही जखमी झाले नाही संबंधित ट्रॅक्टर तालुका पोलीस ठाण्यात नेण्यात आले असून तेथेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे यानंतर महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देत वाळू माफियांविरुद्ध धडक कारवाई करण्याची मागणी केली आहे बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरोची जोहेब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर भी विभिन्न प्रकारची कारवाई गुन्हा दाखल असेल या आपले प्रतिमादात्मक कारवाई असेल ते मागच्या एक दीड वर्ष मध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईंची संख्या जर आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेला आहे परंतु या या सगळ्या प्रकारचे कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे मागच्या वर्षी सात अधिकाऱ्यांवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला त्याच्यामध्ये अपर जिल्हा जिल्हाधिकारी महोदय पण होते आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळेस वाळू घेऊन जात होते आणि आपली जी पूर्ण टीम आहे देशाच्या धरोवरला वाचवण्यासाठी आपले जीवा म्हणजे आपले जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळेला त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केले आणि या काढताना त्यांनी आपले गाडीला धक्का मारून आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपले सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणला तर या प्रकारे कारवाई झालेला याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे ते सुद्धा जळगाव हो, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि यामध्ये या प्रत्येक प्रकारचे शोध यामध्ये घेण्यात येणार आहे आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो बाळू माफिया विरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सतत त्याने चालू ठेवणार आहे की देशाची जो धरोहर आहे त्याला कुठल्या प्रकारचा धक्का बसू नये त्याबरोबर आपली जो शासकीय महसूल आहे याच्या माध्यमातून जो ग्वानखनी जो महसूल आहे झिरो एट फाय थ्री त्याच्यामध्ये शंभर टक्के मागच्या वर्षी पण एक पन्ना पंधरा टक्के वसुली झाली होती त्याच्यापेक्षा जास्त वसुली यावर्षी आपल्याला करायची आहे आणि आपण ते करणार आहे आणि कारवाई मध्ये पण आपण थांबणार नाही किंवा असामाजिक तत्व जो आहे यांच्यावर आपण कारवाई केलं नाही तो ते विभिन्न इतर प्रकारचे क्राईममध्ये इतर प्रकारच्या गुन्हागारीमध्ये ते पुढे येतात आणि गुन्हागारीच्या डरच्या वातावरण या जळगाव जल, जिल्ह्यामध्ये ते निर्माण करतात या ठिकाणी आपण खूप मेहनत करून पोलीस विभागाच्या माध्यमातून खूप मेहनत करून गुन्हागारी कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या गुन्हागारांवर यदि आपण कारवाई नाही केला धैर्य नाही दाखवलं हिंमत नाही दाखवलं तो या सगळ्या गोष्टी आणि याच्या थेट तोटा समाजाला होणार आहे माझी सर्वांना विनंती यही राहील की आपण ज्यावेळी कुठलेही बांधकाम करत असेल घरचं बांधकाम असेल या कुठल्याही सामाजिक धार्मिक स्थळचं बांधकाम असेल तर या सगळ्या बांधकाम करताना माझी आपल्याला विनंती राहील की आपण काळजी घ्या की आपण चोरीच्या वाढू आपल्या देशाची धरोहर आहे त्या चोरीच्या वाळू आपण त्या ठिकाणी वापरत नाही या बद्दल आपण लक्षात घ्या हे कुणाचं वाहन होतं कुठं घटना घडली कधी घडली तहसीलदार तहसीलदारच्या वाहन होता जो एक पथकच्या माध्यमातून त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये ना विभिन्न ठिकाणी जो आपला ये आहे गोन खनिजच्या जो निधी आहे त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे पथक या ठिकाणी नेमण्यात आलेले आहे त्या ठिकाणी तलाठी आणि ते, ने तला ते सगळे लोक विभिन विभिन दिवस विभिन वेळमध्ये ते पथक जवळपास चोवीस तास चालू असतो दिवस रात चालू असतो प्रत्येक तालुक्यामध्ये हे सगळे पथक चालू असतो आणि ज्यावेळेस वाळूची चोरी आणि तस्करीची तक्रार असेल वाळूच्या चोरीची प्रमाण वाढलेलं असतो त्या मध्ये पथकांची संख्या पण आपण वाढून घेतोय पथकवर हल्ला झाली आणि आपण यापुढे याच्यामध्ये आपण प्रयत्न दोन गोष्टीच्या मी आज सूचित केलेला आहे की एक डॅश कॅम प्रत्येक वाहनमध्ये आपण लावणार आहे त्याच्यामुळे जो काही कारवाई झाली त्याच्याबद्दल आपल्याला डायरेक्ट एव्हिडेन्स त्याबद्दल आपल्याला मिळून जाईल विथ ऑडिओ डॅश कॅम आपण लावणार आहे आणि दुसरं आहे की महाराष्ट्र सिक्युरिटी ची डिप्लॉयमेंटचा एक प्रस्ताव आपण मागच्या वर्षी पाठवला होता ते शेवटी मंजूर झालेला होता शासनाकडून आणि त्याची डिप्लॉयमेंटसाठी आपण आता पत्र दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर लो जसे आपल्याला त्यांचे आर्म्ड सिपाई म्हणजे शस्त्रधारक सिपाई आपल्याला महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे मिळेल ते पण आपण त्या ठिकाणी ओळख बघायला गेलं तर सातत्याने आपण सांगितलं अनेक वाहनांवर धडक होत असते महसूल कर्मचारी जखमी होतात पण मात्र महसूल कर्मचारी दरवेळेस स्वतःच कारवाई लागतात पोलिसांची मदत का घेत नाही कुठेतरी पोलिसांची मदत घेण्यामध्ये महसूल कर्मचाऱ्यांचा आघार वाटतं आपल्याला ना? नाही याच्यामध्ये तीन विभागाला अधिकार आहे याच्यावर कारवाई करण्याचे आरटीओ विभाग जो मोटर व्हेकल अॅक्ट अंतर्गत कारवाई करतायची की हे सगळे जो वाहन आहे ते म्हणजे नियम बाहेर म्हणजे त्यांची रजिस्ट्रेशन असते आणि त्याच्यावर कारवाई आपण करतो दुसरी गोष्ट जो आहे आपला पोलीस विभाग की त्यांनी चोरी थांबवणं हो त्याच्यामध्ये त्यांची पण जबाबदारी आहे पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी पोलीसचे गार्ड्स मिळतो परंतु आपल्याला माहिती की जो आपल्याकडे पोलीस बल जो या जळगाव जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे ते कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी त्याला काय अडचणी आहे फॉरेस्टमध्ये लाकडतोडवर कारवाई करण्यासाठी एसआरपीएफ ची डिप्लॉयमेंट या ठिकाणी घेण्यात आलेली आहे जवळपास तीस चाळीस जण एसआरपीएफ आहे लाकडतोड आणि डिंगच्या चोरीसाठी तो आता पोलीस विभागाला यामध्ये कंटिन्युअस डिप्लॉयमेंट द्यायला आणि रिझर्व्ह पोलीस बल उपलब्ध करून द्यायला अडचण येत असल्यामुळे त्याच्यामध्ये वेळोवेळी ज्यावेळेस घाट वगैरेवर रात्रीच्या वेळेमध्ये कारवाई करत असतात तो नाईट पेट्रोल असेल आणि आपले जो विभाग असेल त्यांच्या माध्यमातून आपण कारवाई घेतो परंतु कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी एम एस एफ महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स त्याच्या डिप्लॉयमेंट घेण्यासाठी आपण प्रयत्न करतो